उन्हाळा सुरू झाला की वाढत्या उष्णतेमुळे अंगाची नुसती लाही लाही होते आणि त्यामुळे डिहायड्रेशनचा त्रास आपल्याला सुरू होतो. भर उन्हातून घरी परत आल्यानंतर काहीतरी मस्त गारेगार प्यावंसं वाटतं. सतत घशाला कोरड पडत असल्यामुळे काहीतरी थंडगार पोटात गेलं की मन मात्र अगदी तृप्त होतं. याच दरम्यान बाजारामध्ये भरपूर सारे खरबूज आणि टरबूज विकायला आलेले आपल्याला दिसतात. तर आज आपण याच खरबुजाचा वापर करून मस्त असं शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं छान असं खरबुजाचं सरबत बनवणार आहोत. आता इथे बघा, मी एक मध्यम आकाराचं खरबूज स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि याचा जो वरचा भाग आहे तो सुरीने बघा मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. 1/3 वरचा भाग मी असा कट करून घेतला आणि आता यानंतर आपल्याला खरबुजाच्या बघा सुरीच्या मदतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा बिया काढून घ्यायच्या आहेत. या खरबुजाच्या फळापासून ते बियांपर्यंत सर्व भाग आरोग्यासाठी अत्यंत आरोग्यदायी आहेत. फक्त याचं योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने जर का आपण सेवन केलं तर ते आपल्याला अनेक आजारांपासून दूर ठेवू शकतं. तर हे बघा, खरबुजातल्या मी सगळ्या बिया सुरीच्या मदतीने सहज बाजूला काढून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, खरबुजामधला जो गर आहे तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा आतल्या बाजूने सुरीच्या मदतीने खरबूज आपल्याला कट करून घ्यायचं आहे. खरबूज कट करत असताना बाहेरच्या सालीला मात्र अजिबात टच होता कामा नये, तर वरचेवर असे खरबुजाला आपल्याला छेद देऊन घ्यायचे आणि त्यानंतर अगदी वरच्यावर आपल्याला हा खरबुजाचा गर सुरीच्या मदतीने बाजूला काढून घ्यायचा आहे. उरला सुरलेला जो शिल्लक राहिलेला गर आहे तो चमच्याने हलक्या हाताने खरडून आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, सगळा खरबुजामधला गर जो आहे तो मी मोकळा करून घेतलेला आहे. आता हा सगळा खरबुजाचा गर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 ग्लास गरम करून थंड करून घेतलेलं दूध घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर घालायची, एक छोटा पाव चमचा काळं मीठ, 2 आईस क्यूब्स घालायचे आणि याला आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सरवर फिरवून घेतल्यानंतर मस्त असं आपलं थंडगार खरबुजाचं सरबत बनून तयार झालेलं आहे. आता यानंतर मी यावरती घालते एक चमचाभर भिजवून घेतलेलं हे सब्जाचं बी. सब्जाचं बी उन्हाळ्यामध्ये खाणं देखील खूप जास्त फायदेशीर ठरतं, कारण त्यामुळे शरीराला थंडावा मिळतो. त्याचबरोबर एक स्कूप मी यावरती मस्त असं थंडगार व्हॅनिला आईस्क्रीम घातलेलं आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप मी यावरती घातले. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेले खरबुजाचे तुकडे देखील मी यावरती घातलेले आहेत. मस्त असं हे थंडगार खरबुजाचं सरबत आपलं पिण्यासाठी तयार झालेलं आहे. तर अशाच थंडगार सरबतांच्या रेसिपीज जर का तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.